अहिल्यानगरमधील या गावात नवसाला पावणारी दहा किलोंची चांदीची गणेश मूर्ती, पण मंदिरच नाही. अहिल्यानगरमध्ये अनेक अशी गावे आहेत की त्या गावांमध्ये अनेक अचंबित करणाऱ्या धार्मिक आख्यायिका आहेत. उदाहरणार्थ मारुतीचे मंदिरच नसणारे गाव किंवा जगात एकमेव शुक्राचार्यांचे मंदिर असणारे गाव इत्यादी. मंडळी, असेच एक ठिकाण म्हणजे जामखेड शहरातील कुंभार गल्ली. मंडळी, येथे श्री रामचंद्र मित्र मंडळाची चांदीची दहा किलोंची गणेश मूर्ती असून दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत आहे. नवसाला पावणारा म्हणून या चांदीच्या मूर्तीची ओळख आहे. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की या मूर्तीला मंदिरच नाही. श्री रामचंद्र गणेश मंडळाच्या या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे या गणपतीला मंदिर नाही. गणेशोत्सवात दहा दिवस चांदीच्या श्री गणेशाची मूर्ती गल्लीतील सार्वजनिक स्टेजवर ठेवली जाते. मात्र मंदिर नसल्याने ही मूर्ती वर्षभर महेश महाराज देशपांडे यांच्या घरी ठेवली जाते. फक्त गणेश चतुर्थीच्या दिवशी आरतीसाठी व भाविकांच्या दर्शनासाठी बाहेर काढून गल्लीतील या सार्वजनिक स्टेजवर ठेवली जाते. त्यामुळे श्री गणेशाचे दर्शन वर्षभर मिळावे यासाठी येथील कुंभार गल्लीत या श्री गणेशाचे मंदिर असावे अशी आशा सर्वसामान्य भाविक व्यक्त करतायत. दर्शनास येणारा एखादा मोठा भाविक किंवा एखादा पुढारी यासाठी पुढाकार घेईल अशी आशा येथील गणेश भक्तांना लागली आहे.